नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण Breaking News स्पष्टीकरण करत आहे. तर चला Breaking News स्पष्टीकरण करूया. शाळेतील गैरप्रकारास प्रतिबंध घालण्याचे निर्देश, खंडपीठाचे आदेश, धाराशिव बीड जिल्ह्यातील पद्धत अवलंबा. संबंधित बातमी ही लोकमत न्यूज नेटवर्क यांच्याकडून प्राप्त झाली असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. छत्रपती संभाजीनगर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमध्ये चालणाऱ्या गैरप्रकारास प्रतिबंध घालण्याचे निर्देश खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती RM Joshi यांनी शुक्रवारी जिल्ह्यातील पोलीस यंत्रणाला आदेश दिले आहेत. धाराशिव आणि बीड जिल्ह्यात गैरप्रकार प्रतिबंध घालण्यास लागू करण्यात आलेली पद्धत महत्त्वाची आहे, ती पद्धत लागू करा असेही निर्देश दिले आहेत. यामध्ये सुमोटो जनहित याचिकेवर 5 एप्रिल रोजी पुढील सुनावणी होईल. खंडपीठाच्या आदेशानुसार धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर शुक्रवारी हजर होते. त्यांनी जिल्ह्यातील शाळांतील गैरप्रकार रोखण्यासाठी करीत असलेल्या कार्यवाहीची माहिती त्यांना दिली. धाराशिव जिल्ह्यातील सर्व माहिती गोळा करून गुन्हे रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई केली जाते. त्यासाठी गुलाबी पथक स्थापन करण्यात आले आहे. पथकातील महिला अधिकारी रोज शाळेला भेट देऊन माहिती घेतात. रात्री शाळेत गस्त वाढवण्यात आली आहे. रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन प्रणालीद्वारे घटनेची माहिती प्राप्त करून पोलीस त्वरित घटनास्थळी पोहोचतात. ग्रस्त भागात गस्त घातले जातात. तर CCTV द्वारे मॉनिटरिंग, संशयास्पद हालचालीवर नजर ठेवून असून इत्यादी गैरप्रकारासंबंधी प्रतिबंध केला जात आहे. पहाट कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. पहाट कार्यक्रमाद्वारे गुन्हेगारीचे पुनर्वसन करून समुपदेशन व शैक्षणिक उपलब्धतेबाबत प्रबोधन केले जात आहे. पोलीस काका व पोलीस दिदी प्रोग्राम राबवल्या जात आहे. शाळांमध्ये गुलाबी पेट्या, तक्रार पेट्या ठेवण्यात आल्या आहेत. त्यातून आलेल्या तक्रारीवर योग्य कारवाई केली जाते. अमिकस क्युरी अँड लक्ष्मी कुलकर्णी यांनी प्रधान जिल्हा न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली समितीची पाहणी अहवाल सादर केला. त्यातील बहुतांश भाग शाळेमधील अंमली पदार्थ, मटका, दारू, जुगार इत्यादी गोष्टी सुरू असल्याची समितीला आढळून आले असून ॲडव्होकेट कुलकर्णी, ॲडव्होकेट नमिता ढवळे यांनी सहकार्य केले व शासनाद्वारे ॲडव्होकेट पवन लखोटिया यांनीही काम पाहिले आहे. प्रमुख माहिती अशी आहे, प्रशासनाच्या सूचना आहे, शहरात किराडपूर येथील महानगरपालिका शाळेच्या प्रवेशद्वारात विद्युत डीपी आहेत. पैठण तालुक्यातील आडगाव येथील जीपच्या शाळेत स्वयंपाकगृहात विद्युत धारा किंवा विद्युत तारा जातात. खुलताबाद तालुक्यातील मावळसा येथे माजी सरपंच काही शिक्षकांची जीपच्या प्राथमिक शाळेची 5 एकर जागापैकी 20 गुंठे जागा वगळता इतर जागेवर अतिक्रमण केले आहे. 20 गुंठ्यात पहिली ते चौथी प्राथमिक शाळा, पाचवी ते दहावी माध्यमिक शाळा आणि उर्दू अशा 3 शाळांची इमारत आहे आणि अतिक्रमण केल्यामुळे जिल्हा प्रशासनाने योग्य प्रकारच्या कायदेशीर कार्यवाही करण्याचे अवलंब त्वरित निकाली काढण्यात यावे असे निर्देश खंडपीठाने दिले आहे. त्यामुळे मित्रांनो, शाळेतील गैरप्रकारास प्रतिबंध घालण्याचे आदेश हे जिल्हा न्यायालय तसेच उच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडून प्राप्त झाले आहे. करिता हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.